Welcome all of you. Nursing क्षेत्रामध्ये ॲनाटॉमी विषय शिकताना बोन्स म्हणजेच हाड हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. हा टॉपिक प्रत्येक परीक्षेमध्ये विचारलाच जातो व कॉम्पिटेटिव्ह जसे की D H S, D M E R अशा एक्झाम्समध्ये बोन्सवरती म्हणजेच हाडांवरती अत्यंत अत्यंत महत्त्वाचे प्रश्न हे विचारले जात असतात. तर आज आपण हाड म्हणजेच बोन्स या नवीन चॅप्टरला सुरुवात करणार आहोत. सर्वात पहिले आपण बघूया हाडांची ओळख. हाडे हे शरीराच्या मुख्य संरचना संरचनात्मक घटकांपैकी एक आहेत आणि ते शरीराला स्थिरता, आकार आणि संरक्षण प्रदान करतात. म्हणजेच काय, हाडे शरीराच्या मुख्य संरचनांपैकी एक महत्त्वाचा घटक आहे, ज्यामुळे काय होतं, हाडांमुळे काय होत असतं तर शरीराला स्थिरता, आकार आणि संरक्षण म्हणजे प्रोटेक्शन हे मिळत असते. यांविषयी पुढे आपण सविस्तर चर्चा करूया. हाडे विविध कार्य पार पाडतात, ज्यांमुळे शरीराचे समतोल राखता येते. हाडे मांसपेशींच्या साहाय्याने शरीराच्या हालचालींमध्ये मदत करतात, शरीरातील अवयवांना सुरक्षा प्रदान करतात आणि रक्त तयार करणाऱ्या सेल्सला म्हणजेच कोणाला, रक्तकोशिकांना उत्पादन उत्पादन करण्याचे काम हे देखील हाडे करत असतात. हाडांमध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरस सारख्या खनिजांपासून बनलेली हाडे हे कॅल्शियम आणि फॉस्फरस सारख्या खनिजांपासून बनलेली असतात, जे हाडांना मजबूती आणि स्थिरता देतात. तर हाडांना मजबूती आणि स्थिरता हे कशामुळे प्राप्त झालेले आहेत, तर हाडं कशापासून बनलेले आहेत, कॅल्शियम आणि फॉस्फरस पासून, ज्यांमुळे काय होतं तर हाडांना काय येते, मजबूती येते आणि स्थिरता ही येत असते. पुढे आपण बघूया हाडांची मुख्य कार्य. सर्वात प्रथम कार्य आहे ते म्हणजे स्ट्रक्चरल स्ट्रक्चरल आधार, that is support. जर आपण बघायला गेलो तर मानवी शरीर, मानवी शरीरातील हाडे, आपण उभे राहू शकतो, चालू शकतो, बसू शकतो, फिरू शकतो. या सर्व गोष्टी कशामुळे पॉसिबल होतात, तर हाडांमुळे पॉसिबल होतात. तर का, तर हाडं आपल्याला हे सपोर्ट देत असतात, म्हणून हे सर्व गोष्टी पॉसिबल होतात, शक्य होतात. दुसरं कार्य आहे ते म्हणजे संग्रह, that is storage of energy. तिसरं कार्य आहे ते म्हणजे रक्ताची निर्मिती, that is blood cell production. आपलं आपण सर्वांना माहितच आहे, हाडा हाडांच्या आत काय असतं, बोन मॅरो. हाडांच्या आतील बोन मॅरो हे काय करत असतात, तर रक्ताच्या पेशींची निर्मिती करत असतात. हाड हाडाच्या आत काय असतं, बोन मॅरो, आणि ते बोन मॅरो काय करत असतात, रक्ताच्या पेशींची निर्मिती करत असतात. त्याचप्रमाणे नुकतंच आता आपण बघितलं हाडांवरती काय होत असतं, हाडं कशापासून बनतात, तर कॅल्शियम आणि फॉस्फरस पासून. त्याचप्रमाणे जे हाडांचा सरफेस असतो, जो पृष्ठभाग असतो, त्या पृष्ठभागावरती विविध खनिज हे साठवले साठवले जात असतात. म्हणून पुढील कार्य आहे हाडांचे ते म्हणजे खनिजांचा संचय, that is mineral storage.
तर खनिजांचा संचय हे हाडं का करत असतात? तर भविष्यामध्ये जर शरीराला खनिजांची आवश्यकता पडली तर शरीराला खनिजांची कमतरता होऊ नये म्हणून हाडं काय करतात, ते खनिज संचय करायचे म्हणजेच काय साठवायचे काम हे करत असतात. पुढे पुढलं पुढील कार्य बघूया, ते म्हणजे संचलन, that is movement. एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जायचे आहे. आपल्याला काय दिलेले आहे? दोन पाय दिलेले आहेत. त्या पायांच्या आधारानं आपण एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकतात. जर तुम्ही बघायला गेलो तर पाय कशापासून बनलेले आहेत? बोन्स पासून, ज्यामुळे काय होतं, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणाहून म्हणजेच काय मुवमेंट ही आपण करू शकतो. तिसरं आहे प्रोटेक्शन. जर उदाहरण द्यायचं म्हटलं तर छातीचा पिंजरा, ज्यांना आपण मराठीमध्ये बरगड्या असं म्हणत असतो व इंग्लिशमध्ये रिब्स असे म्हणत असतो. जर आपण बघायला गेलो तर त्या रिब्सच्या मध्ये खूप सारे ऑर्गन्स हे संरक्षित म्हणजेच काय प्रोटेक्ट केले जातात, ज्यांमध्ये फुफ्फुस, हृदय हे असे अवयव समाविष्ट असतात. त्याचप्रमाणे अजून दुसरं जर उदाहरण सांगायचं म्हटलं तर ते म्हणजे आपल्या कवटीचं, that is skull किंवा क्रॅनियम. त्या क्रॅनियममुळे आपल्या शरीरातील सर्वात सेन्सिटिव्ह ऑर्गन जो की ब्रेन, हा काय केला जास्त जात असतो, प्रोटेक्ट केला जात असतो. संरक्षण त्याचं आपल्या क्रेनियमच्या थ्रू, आपल्या क्रेनियमच्या माध्यमानं केलं जात असतं. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होतं हाडांचे इंट्रोडक्शन. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि हो, नक्कीच हा व्हिडिओ अत्यंत अभ्यासाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. तर तुमचे जेवढेही मित्र असतील किंवा फ्रेंड सर्कल असेल त्यांमध्ये हा व्हिडिओ पाठवायचं विसरू नका. Okay, thank you.